जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज महाराष्ट्राची फेवरेट झणझणीत मिसळ बनवित आहे. त्यासाठी मोड आलेली मटकी, दोन भाजलेले कांदे, भाजलेलं सुकं खोबरं, दहा अकरा लसूण कळ्या, थोडी अद्रक, अर्धा चमचे मिरे, एक टमाटर कापून घेतलं, एक चमचा खसखस, दोन इलायची, दालचिनी, दोन लवंग. मोड आलेली मटकी धुवून घेतली. कुकरमध्ये उकळून घेते. कुकरमध्ये मटकी, अर्धा चमचा मीठ, हळद, पाणी भरपूर टाकायचं. एक वाटी मटकी असेल तर तीन वाटी पाणी घ्यायचं. झाकण लावून एक शिट्टी होऊ देते. एका शिट्टीमध्ये मटकी छान शिजते. मटकी शिजेपर्यंत भाजलेलं खोबरं, दोन इलायची, दोन लवंग, दालचिनी, खसखस, जिरं, मिरे हे मिक्सरमध्ये बारीक करते. अद्रक लसूण पेस्ट करून घेतली. भाजलेल्या कांद्याची पेस्ट. एक शिट्टी झाली. कुकर पण थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यावरच झाकण उघडायचं. मटकी छान शिजलेली आहे. आता करायची फोडणी. कढाई गरम करायला ठेवली होती. यामध्ये या चमच्याने दोन चमचे तेल. मिसळ तर्रीदार पाहिजे म्हणून तेल जास्त घ्यायचं. तेल गरम झालं, मोहरी मोहरी अशी तडतडली. भाजलेल्या कांद्याची पेस्ट, एक तेजपान मीडियम फ्लेमवर होऊ देते. अद्रक लसूण पेस्ट परतून घेते. मिक्सरला बारीक केलेलं भाजलेलं खोबरं, खसखस लो फ्लेमवर एक मिनिट होऊ देते. एक मिनिटानंतर एक लहान चमचा हळद, या चमच्याने दोन चमचे मिरची पावडर. किती तिखट पाहिजे त्यानुसार मिरची पावडर घ्यायची. एक चमचा धने पावडर. हे सर्व मिक्स करते. दोन धुवून बारीक कापलेले टमाटर. एक मिनिट टमाटर होऊ देते. धुवून कापलेली कोथिंबीर. असं छान तेल सुटत आहे. यामध्ये उकडलेली मटकी. मिसळ करायला खूप सोपी आहे.
झाकण ठेवून एक मिनिट होऊ देते. एक मिनिटानंतर यामध्ये तेच पाणी टाकायचं ज्यात मटकी उकडली. मटकी उकडलेलं पाणी गरमच आहे. यापेक्षा जास्त पाणी पाहिजे असेल तर गरम पाणीच टाकायचं. चवीनुसार मीठ. मटकी उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कमीच टाकायचं. अर्धा चमचा काळा मसाला मिक्स करते. अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी शेअर करा, लाईक करा. लो फ्लेमवर झाकण ठेवून दोन मिनिट होऊ देते. दोन मिनिटानंतर बघा छान तर्री आलेली आहे. थोडी कोथिंबीर आणखी टाकते, मिक्स करते. मिसळला छान उकळी आलेली आहे. सर्वांची आवडती झणझणीत मिसळ तयार आहे. गॅसची फ्लेम बंद. आता प्लेटिंग करते. एका प्लेटमध्ये फरसाण, त्यावर मिसळ, अशी छान तर्रीदार मिसळ, बाजूला एक वाटी फरसाण, मिसळवर बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर, एक वाटी बारीक कापलेला कांदा, लिंबू, बाजूला एक वाटी तर्री, एक वाटी दही. महाराष्ट्रीयन मिसळपाव हा सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. साहित्य तेच, पण प्रत्येक ठिकाणची चव वेगळी असते. या पद्धतीने एकदा करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.